जनमानसात आपल्या लोकसेवेच्या माध्यमातून सामाजिक क्षेत्रात ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण करून आपली लोकप्रियता टिकवणारे ग्रुप ग्रामपंचायत दुंद्रे येथील विद्यमान सरपंच दानशूर व्यक्तिमत्व सुभाष शेठ भोपी यांच्या सत्तावन्नव्या वाढदिवसानिमित्ताने भैरवदेव विद्यालय व लोकनेते रामशेठ ठाकूर उच्च महाविद्यालय रिटघर येथे श्री सुभाष शेठ पुंडलिक भोपी सामाजिक संस्था व ताहेरा इद्रिस फारुकी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांना मोफत सत्तावन्न सायकल वाटप करण्यात आल्या. या प्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे, उद्योजक फैजल फारुकी, उद्योजक जावेद फारुकी, समाजसेविका राफत फारुकी, रुपेश ठोंबरे, साईनाथ भोपी, भारत भोपी, भूषण भोपी, गुरुनाथ भोपी तसेच शालेय व्यवस्थापन विद्यार्थी व आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. आमचे सहकारी मित्र सुभाष शेठ भोपी यांचा सत्तावन्ना वाढदिवस. खऱ्या अर्थानं वीस जूनला त्यांचा वाढदिवस होता, परंतु त्यांनी काही संकल्पना केली होती. काही मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये एक सत्तावन्न सायकली गरजू आदिवासी भागातील गरजू विद्यार्थ्यांना देण्याचा मानस त्यांनी त्या दिवशी केला होता आणि त्याची पूर्तता आज त्यांनी आजच्या दिवशी सत्तावन्न सायकलांचं वाटप करून केलेली आहे. मी त्यांना वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देत असताना आपल्याला सांगू इच्छितो की असंख्य वाढदिवस आपण पाहतोय, राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये काम करणारे व्यक्तिमत्व सुभाष शेठ भोपी यांचा आगळा वेगळा वाढदिवसाचा कार्यक्रम आपण सर्वांनी आज कव्हर केलेला आहे. सांगायचं तात्पर्य असं की वाढदिवस हल्ली कोण फाईव्ह स्टारला करताय, कोण बाहेर देशात जाऊन करताय, कोण हॉलमध्ये करताय, फक्त चंद्रावरती वाढदिवस बाकी आहे. अशा सगळ्या नियोजन असताना सुद्धा वाढदिवसाचं औचित्य साधून काही गोरगरीब जनतेला जी त्यांची नाळ आहे सरपंच म्हणून काम करत असताना की गरजूंना काय त्यातनं काय फायदा होऊ शकतो का, कुठलाही आवाजावा न करता ह्या गरजूंना सायकल वाटप करण्याचा मानस मला वाटतं सुभाषरावांनी केलंय. मी त्यांना शुभेच्छा तर देतोच, परंतु सुभाषरावांनी जे काम केलंय त्या कानू कामाच्या निमित्तानं या पंचक्रोशील सर्व ज्यांचे ज्यांचे शक्य आहे, जे दानशूर व्यक्तिमत्व आहेत त्यांनी त्यांचं अनुकरण करावं आणि गोरगरीब हे मुलं इतकं लांबून लांबून येतात त्यांना अशाच प्रकारची मदत करून सहकार्य करावं असा संकल्प सर्वांनी करावा अशी अपेक्षा व्यक्त करतो.
उपक्रम एकच आहे का ज्या मुलांना आज ती मी एक दिवस बोंडलपाटला गेलतो संध्याकाळी, येताना साडेपाच वाजता दोन मुली आपल्या एकदम त्या धसन चढताना अगदी म्हणजे घायल होऊन झाल्या. त्या दिवशीच मी निश्चय केला का आपल्या शाळेमधून तिला विचारला मुलीला गाडीचा काच खाली करून का बाळा तू कुठं गेलती, तर तर शाळेत. कुठल्या शाळेत? रिटघरच्या. ठीक आहे बरं, बाकी काय बोललो नाही. आणि तिथूनच आम्ही केला तर सरांना सांगलं सत्तावन्न वाढदिवस आहे, सत्तावन्न सायकली देऊ. तसेच आमचे मित्र याही सुद्धा सांगितलं आपण शाळेसाठी, कारण त्यांची पण बरीचशी मोठी कंपनी आहे, ती शाळेसाठी काय लागल त्या सहकार्य आपण करू. आणि असंच सर्वांनी ज्या जी यथाशक्य ताकद आहे त्यांनी करावा. आता शेवाळे साहेबांनी आमच्यासाठी हॉस्पिटल, धरण, अंगणवाड्या बरंचसं काय केलं. ते बोलून दाखवत नाही, ते करून दाखवतात. आता सुद्धा सौर ऊर्जेचा विषय झाला, ते काय बोललं, बसल्यानंतर आपण ते बशात बोलू, आता नको. म्हणजे अशीच एक काम करण्याची धमक किंवा काम करण्याची पद्धत ही शेवाळे साहेबांकडे आहे, तशीच आमच्याकडे कमी आहे, कारण आम्ही छोटे आहेत, ते मोठे आहेत. एवढं बोलून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बहुत बहुत धन्यवाद हमारे मित्र सुभाष जी का. आ, हम हमको शिक्षा मिली, हम भी एक गांव से जुड़े, हम भी एक गांव से आए, तो हमको शिक्षा मिली, आज हम इतने आगे निकल गए. तो हमको लगता है शिक्षा ही एक माध्यम है जिससे आदमी तरक्की कर सकता है, जिससे कोई भी आगे बढ़ सकता है. वो एकमात्र मतलब एक जरिया है जिससे आदमी आगे बढ़ता है. इसलिए शिक्षा जहाँ भी रहती है हम चाहते हैं कि उससे जुड़े और जुड़ते रहेंगे. तो हम अगर हमको हमारे देश को आगे बढ़ाना है और हमारे देश को जो पुराना हम कहते हैं सोने का चिड़िया था वो बनाना है, तो हमको लगता है कि यहाँ पे हमको शिक्षा जो है हम सबके सब सब हंड्रेड परसेंट शिक्षा देनी पड़ेगी. एक बार शिक्षित हो जाएगा मतलब हमारा प्रदेश बदल जाएगा, देश बदल जाएगा, ये हमारा मानना है. तो हमको लगता है शिक्षा जितना कर सकता है हम लोग या जो भी करता है हम उसके साथ जुड़ जितना जुड़ सकते हैं हम जुड़ते हैं और शिक्षा के माध्यम से ही जो कुछ कर सकना कर, कर सकते हैं वो करने की कोशिश करते हैं. ये जुड़ते हैं, चाहे वो हम ये नहीं देखते हैं कि ये हम ये कैसी शाळा है, ये मदरसा है, ये हिंदी शाळा है, ये मराठी शाळा है, ये ऐसा नहीं. कोई भी हो, भारतीय हो, भारत की शाळा हो, हम उधर जुड़ते हैं. आपको सरप्राइज़ होएगा कि हम अफ्रीका में भी गए, वहाँ पे भी हमने जाके शाळा देखी, वहाँ पे भी हमने कोशिश किया कि हम कुछ कर सकें. तो हम लोग जहाँ भी हो सकता है करने की कोशिश करते हैं.